Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News, हर पल आपके साथ. प्रवीण राठोड, Vishwa 24 News, जिल्हा संपादक, उस्मानाबाद. शेतपीक नुकसानीच्या भरपाईपासून एकही शेतकरी वंचित राहणार नाही, पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत. अतिवृष्टीग्रस्त भागातील शेतपीक नुकसानीची पाहणी. आत्महत्याग्रस्त शेतकरी दाम्पत्यांच्या मुलांना घेतले दत्तक. जिल्ह्यातील गावांतर्गत रस्त्यासाठी 35 कोटी रुपये मंजूर. उस्मानाबाद, दिनांक 28 जिमाका सततच्या पावसाने शेतपिकांचे अतोनात नुकसान केले आहे. यापूर्वी 60 कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आली आहे. आताही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत उपलब्ध करून देण्यासाठी जवळपास 150 कोटी रुपयांचा प्रस्ताव शासनास सादर करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील एकही नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये याची दक्षता घेतली जाणार असल्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी आज येथे सांगितले. उस्मानाबाद जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाची पाहणी करताना शेतकऱ्यांशी संवाद साधताना ते बोलत होते. पालकमंत्री डॉक्टर सावंत यांनी प्रारंभी परंडा तालुक्यातील खानापूर पाटी शिवारात रमेश उद्धव कुदळे यांच्या शेतातील नुकसानीची पाहणी केली. तसेच कुंभेजा शिवारातील किरण कोकाटे आणि बालाजी कोकाटे यांच्या शेतातील पिकांची पाहणी केली. पालकमंत्री डॉक्टर सावंत म्हणाले, खरीपाच्या पेरणीनंतर शेतकऱ्यांना 60 कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आली आहे. आता परतीच्या पावसाने झालेल्या नुकसानीच्या भरपाईसाठी सुमारे 150 कोटी रुपयांचा प्रस्ताव शासनास पाठविला जाणार आहे. कळंब येथील कचरू श्रीपती अंबीरकर आणि विजयप्रसाद त्रिवेदी यांच्याही शेतातील पीक नुकसानीची पालकमंत्री डॉक्टर सावंत यांनी पाहणी केली. इंदापूर गावातील राजेंद्र गिरी या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पालकमंत्री डॉक्टर सावंत यांनी पीक नुकसानीची पाहणी केली. तसेच परंडा, वाशी आणि कळंब या तालुक्यात शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांनी नुकसानीची पाहणी केली. यावेळी उपविभागीय अधिकारी अहिल्या गाठाळ, तहसीलदार रेणुकादास देवणीकर, उपविभागीय पोलीस अधिकारी एम. रमेश, तहसीलदार उषकिरण श्रंगाने, नरसिंग जाधव, मुस्तफा खोंदे, तालुका कृषी अधिकारी श्री रुपनवर, बीबी जाधव यांच्यासह विविध विभागांचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. ऑगस्ट आणि सप्टेंबर ऑक्टोबर अशा दोन टप्प्यात जिल्ह्यात अतिवृष्टी झाली आहे. काही महसूल मंडळात झालेल्या पिकांच्या नुकसानीची भरपाई देण्यात आली असून दुसऱ्या टप्प्यातील अतिवृष्टीमध्ये भूम, परंडा आणि वाशी तालुक्यात मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले आहे. सततच्या पावसामुळे पिके खराब होत असल्याने या नुकसानीची भरपाई देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेतला असल्याचे पालकमंत्री डॉ. सावंत यांनी सांगितले. तसेच मंत्रिमंडळाच्या बैठकीत आतापर्यंत झालेल्या पिकांच्या नुकसानीचा समावेश करून शेतकऱ्यांना वाढीव मदत देण्यात येईल, असेही पालकमंत्री यावेळी म्हणाले. आत्महत्याग्रस्त शेतकरी दाम्पत्याच्या मुलांना घेतले दत्तक. वाशी तालुक्यातील दशमे गावातील बाबुराव रघुनाथ उघडे, सारिका बाबुराव उघडे या शेतकरी दाम्पत्याने आत्महत्या केली असून त्यांच्या कुटुंबियांची पालकमंत्री डॉ. सावंत यांनी भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. तसेच उघडे दाम्पत्याचा मुलगा रुपेश आणि मुलगी दिव्या यांच्याकडे संवेदना व्यक्त केल्या. यावेळी या दोन्ही मुलांना आपण दत्तक घेत असल्याचे सांगून त्यांच्या शिक्षणापासून विवाहापर्यंतची जबाबदारी पालकमंत्री डॉ. सावंत यांनी घेतली. तसेच या कुटुंबियांना 5 लाखाची तात्काळ मदत जाहीर केली. घाटनांदूर येथील शेतकरी सय्यद जावेद करीम यांच्या आईच्या अंगावर वीज पडून मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबाचेही पालकमंत्री यांनी सांत्वन केले. तसेच त्यांना 2 लाख रुपयांची मदत केली. गावांतर्गत रस्त्यासाठी 35 कोटी रुपये मंजूर. पालकमंत्री डॉ. सावंत यांनी जोडवाडा येथील नदीवरील पुलाची पाहणी केली. या गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात ग्रामस्थांशी चर्चा करताना त्यांनी गावांतर्गत रस्त्याकरिता 35 कोटी रुपयांचा निधी जिल्ह्यासाठी मंजूर केला असल्याचे ग्रामस्थांना सांगितले. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.